City news, वसा जनसेवेचा.
सद्भावना सेवा समितीद्वारा दिनांक 6 फेब्रुवारीला परमपूज्य संत सुश्री अलकाश्रीजी यांची भव्य शोभायात्रा आणि दिव्य सुंदरकांड आणि दिनांक 7 फेब्रुवारीपासून सुश्री देवी प्रियंकाजी यांची श्रीमद भागवत कथा आयोजित केली असून या सर्व आध्यात्मिक सत्संगाचा लाभ घ्यावा आणि कथाश्रवण करून परमानंद प्राप्त करावा असं आवाहन समितीचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक उपाख्य भाईजी यांनी कथा मंडपाच्या भूमिपूजनाप्रसंगी केलं आहे. लहाने लेआउट बुलढाणा येथे कथामंडप भूमिपूजन प्रसंगी विधान परिषदेचे आमदार धीरज लिंगाडे यांनी विधिवत पंडित गणेश पाठक यांच्याकडून पूजा करून घेतली. मान्यवरांनी कुदळ मारून गणेशा केला, इतर सर्वांनी हातभार लावला. सुंदरकांड आणि भागवत कथेला सर्वांनी सहकार्य करून लाभ घ्यावा असं आवाहन आमदार लिंगाडे यांनी करून कथेला शुभेच्छा दिल्या. आमदार संजय गायकवाड यांनी कथेला तनमन धनानं सहकार्य करावं असं आवाहनचा संदेश पाठवून रामलला प्राणप्रतिष्ठापना आणि सद्भावना सेवा समितीचे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या भूमिपूजन प्रसंगी चंपालाल शर्मा, राजेश देशलहरा, सिद्धार्थ शर्मा, प्रकाशचंद पाठक, सुरेश गट्टाणी, सुभाष दरडा, विजय सावजी, विजय शर्मा, पंजाबराव इलक, प्रकाश वाटकर, सौ पौर्णिमा महाजन, डॉक्टर पवन बजाज, गिरधारी शर्मा, नरेश मुंदडा, गोपाल चिरानिया, लाला माधवानी, मनमोहन शर्मा, बाळासाहेब गिवे, चंद्रशेखर माळी, मदनलाल शर्मा, राजेश नारखेडे, विजय जोशी, राजू टेकाडे, शेवाळे मामा, गजानन वैद्य, अनंतभाऊ देशपांडे, चंद्रशेखर सदावर्ते इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी राधेश्याम चांडक आणि आमदार धीरज लिंगाडे यांनी प्रकट मुलाखती देऊन कार्यक्रम यशस्वी करण्याचं आवाहन केलंय. भूमिपूजनाचे पौराहित्य पंडित गणेश पाठक आणि गणेश जोशी यांनी केले आहे. City news Buldhana.